नमस्कार, संगीतास रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय mutton रस्सा भाजी. त्यासाठी मी हे अर्धा किलो mutton स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता आपण ते शिजवून घेऊयात. आता कुकरमध्ये मी तेल टाकून घेते, 1.5 पळी टाकते. आता आपलं तेल तापलंय, आपण आता लसूण अद्रकची पेस्ट घालतोय. एक मध्यम आकाराचा कांदा कापलाय मी, तो पण घालून घेऊया. एक चमचा हळद, ते mutton यामध्ये टाकून घेऊ. एक चमचा मीठ घालते. आता हे थोडं आपलं छानपैकी परतून घेतलेलं आहे. आता हे आपलं छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकते. यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता आपण हे कुकरला शिजवून घेऊयात.
कुकरच्या आपण आता 4 ते 5 शिट्या काढून घेऊया, म्हणजे चांगलं शिजेल आपलं mutton तोपर्यंत. आपलं mutton एका बाजूला एका साईडला आपण कुकरमध्ये टाकलेलं शिजायला. आता आपण वाटणची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी कांदा घेतलेला आहे एक मध्यम आकाराचा, खोबरं घेतलेलं आहे आणि थोडेसे धणे घेतलेले आहे. आता हे आपण भाजून घेऊयात. कांदा भाजताना थोडं मीठ घालायचं, त्यामुळे कांदा लवकर भाजला जातो. खोबरंही भाजून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं. खरपूस कांद्यासोबतच भाजून घेऊया. आता आपण यामध्ये हे धणेसुद्धा एकत्र भाजून घेऊया. हे बघा, आता आपला वाटण छान असं भाजून झालेलं आहे खरपूस. आता हे थंड होऊ द्यायचं आणि आपण आता वाटून घेऊयात हे थंड झाल्यावर. आपलं वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण हे भाजी तयार करून घेऊया. त्यासाठी मी तेल टाकते कढईत. 3 पळी तेल टाकलं मी. आपण हे टाकून घेऊया.
आता आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. आपला मसाला छान होत आलाय. आता यामध्ये आपण टाकूया लाल तिखट, जवळपास 4 चमचे मी टाकला. तुम्हाला जसं कमी तिखट लागत असलं तुम्ही कमी टाकू शकता, जास्त पाहिजे असलं जास्त टाकू शकता. 1 चमचा कांदा लसूणचा पेस्ट, चटणी आणि 1 चमचा गरम मसाला टाकते. गरम मसाला जो टाकला आहे तो घरी बनवलेला आहे आम्ही. तुम्हाला जर हवी असली याची रेसिपी तर तसं कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तुम्हाला व्हिडिओ बनवेल या मसाल्याचा. आपल्याला हा आता मसाला छान भाजून घ्यायचा आहे. हा मसाला असा छान भाजून घ्यायचा. हे बघा, असा कढईचा सुटला पाहिजे तो, म्हणजे आपला मसाला झालेला आहे आणि त्यातलं ते तेल आहे ते बाहेर यायला लागतं, रिलीज होतं. हे बघा, कढईला आपला मसाला चिटकत नाहीये. 1 चमचा मीठ आपण शिजवताना पण टाकलेलं आहे, 1 चमचा, आणि आता मसाल्यात पण आपण टाकलेलं आहे. हे आता शिजवलेलाच आपण रस्सा इथं टाकू मसाला.
आपण थोडं 2 मिनटं मसाला होऊ देऊ. आता आपण बघूया मसाला झाला आहे आपला. हे बघा, छान मसाला आपला भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण शिजवलेलं mutton आहे ते घालूयात. आता आपण यामध्ये आणखी अर्धा ग्लास हे गरम करून टाकतोय. आता हे आपण एक 5 ते 10 मिनटं झाकण ठेवून देऊ, शिजू देऊ जरा. आपली भाजी आता तयार झालेली आहे. झणझणीत अशी आपली भाजी तयार झाली आहे. तुम्ही करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.